इथं बसायला पाहिजे होतं.
का?
मग आलताच कशाला?
तुमचं काय ऐकायचं त्यांनी?
आलताच कशाला इथं?
हा, तुमचं काय ऐकायचं?
माझ्या दाराला पाय लावाय तुझा बा आलताच कशाला?
कशाला तुम्ही कशाला गेलता त्यांच्या दाराला पाय लावायला आधी मला मागायला?
कोण गेलं नाही?
कशाला गेलता?
आता वा डोळ्याला दिसलं काय तुझ्या मला ही बाव पेताड हाय, कशी पोरगी द्यावा?
प्रत्येक लेकीच्या बापाला बघतो ना, आधी चौकशी करतो, बेवडा आहे का पितोय का कुठं लुळतोय का कुठं पडतोय.
हा, कशाची चौकशी केली?
प्रत्येक बाप लेकीचा विचारतोय.
घेस तर सगळी गोड आहे ती, आणि द्यायचं म्हणलं की लगी मग पाकू का पाकळ्या निघते त्या.
हा. कोण घेत नाही तुमचं, तसलं तर बोलूच नका.
हा, तसलं बोल लागा, असलं गोळ्या पण बंद कर.
दुसऱ्याची घर पेटवली दिवसा तुम्ही.
तुम्ही जाळली माझी घर, मोठं लाट ठेवलं कोळग आणि दुसरं घर पेटवले अजून काय.
2 दिवस नव्हती या बिचाराचा मला खार नव्हता. 2 दिवस मी दुपारपर्यंत वाट बघितली पप्पानं. मी ते आलेलं हे व्हिडिओ काढला नाही मित्रांनो, कारण की तिथं आईची आणि पप्पाची पण भांडणं झाली माझ्यामुळं, त्यामुळं मी काय ते व्हिडिओ काढला नाही. पप्पा 3 वाजूस तर वाट बघत बसलं. पप्पा सारखं फोन करायचं, इथं आलोय तिथं आलोय नुसतं म्हणायचं, फोन कट करायचं. आणि आता आल्यापासून माझ्या मागं नुसती घाय लावली या, काय पण बोलायला लागली आता या. तुम्हीच सांगा ह्या माणसाला मी करू तर काय करू नेमकं, मी कुठं जाऊन निघून शिना
तू गेलेली आली का याला परत माघारी?
हाय यावर.
हा, तुझ्या बापाला काय तिथं काम होतं का एवढं अर्जंट? मी येतो थांबाय नव्हतं.
नाही, तुमची वाट बघत तिथं बसा, त्यांना कामधंदा नाही तर.
मग तू माघारी आली कशाला सांग माझ्या घरात? बापासंग तुझ्या माघारी जायचं. कोणी सांगितलं होतं तुला यायला?
मग तुम्ही काय म्हणला बाबाला, काय म्हणला आलो इथून निसतं निसतं.
आलो तुम्ही लोक कामाला गेल्यावर सुट्टी झाल्याशिवाय येता येत नाही.
आ तुम्ही कामाला जाता का काय करायचं तर आम्हाला माहित आहे का? काय आम्ही बघत बसलो या?
मग तुला ये कोणी सांगितलं होतं? आणि पोरांकडून तू चावी कशा पाहिजे घेतली?
आ कशा पाय घेतली म्हणजे?
हा,
ना तुमचं आडवं कशा पाय सारखं असतं व?
आडवं म्हणजे तुझ्या बापाला काय अकल पिकल आहे का नाही?
माझ्या बापाची अक्कल काढायची नाही, माझ्या बापाची अक्कल काढायची नाही, अक्कल काढायची नाही.
हा, मग थांबायचं होतं ना इथं, थांबायचं होतं इथं.
तुम्हाला मी शेवटचं सांगते, नीट वापरायची.
त्याला कुणी जायचं सांगितलं होतं? नीट वापरायची म्हणजे तू मनाची मालकी नाही काय?
हा
आव जाव घर तुम्हाला, जवा ध्यान होईल तेव्हा जायची, जवा ध्यान होईल तेव्हा यायची.
मी सांगून गेलती, गपचिप गेली नव्हती, गपचिप गेली नव्हती.
कोणाला सांगून गेलती? कोणाला सांगितलं होतं?
हाय कुणाला सांगितलं होतं? कान काय नव्हतं काय जाताना?
हम्म, जा म्हणलं होतं तुला, हाल काय आमची तोंड दाखवाय माघारी येऊ नको.
आ
आलीस कशाला तू?
कुठं जायचं नेमकं, मी कुठं जाऊ?
गेलती तिथंच राहायचं होतं. तुझं कोण न्याय निवाडा करणार होतं ना, बोलवून घेतलं होतं, त्यांच्यातच तो राहायचं. माझ्या घरला कशाला आली माघारी?
भाषा बदला वय तुम्ही, नाही तर स्वतः काय होईल काय सांगतात ना. भाषा बदला तुम्ही सांगते म्हणून म्हणलं भाषा बदला तुम्ही.
कोणाची भाषा? हा, तू जायची बापापाशी गारण गायची, जायची मेवण्यापाशी बहिणीपाशी, त्यांच्या घरात त्यांची बी तुम्ही लावून यायची आणि दुसऱ्याला बोलते काय तू भाषा बदला?
त्यांच्या घरात कशाने तुम्ही लागली, कशाने लागली त्यांच्या घरात तुम्ही?
हा, कशाने लागली म्हणजे?
तुमच्यामुळं तर भांडणं लागली माझ्या आई बापाची, कारणीभूत तुम्ही.
तुझ्या आई बापाला भांडण लावा मी कारणीभूत नाही, तू कारणीभूत आहे.
हा तुम्ही कारणीभूत आहे. मी कशाची कारणीभूत आहे?
तू कशाला गेलती तिथं पडायला?
तुम्ही मला त्रास नाही दिल्यावर त्यांच्या घरात कशाला भांडणं लागते ती?
हा
त्यांचं लेकरू आहे म्हणल्यावर त्यांच्या जीवाला काय वाटत असेल का नसेल?
काय वाटतंय?
आ येत नाही काय कुणा नशात फिशात आहे का?
फोन केला
घ्या जावा आंघोळ करून शिना एक बार.
हो, येताना तुम्ही दोघं बापल्या टाकून आलता फिरता का?
आ तुमच्यात आहे काय पद्धत ती?
हो
माय लेकर प्यायची पद्धत आहे काय तुमच्यात?
काय तुमच्यात मांडीला मांडी लावून प्यायची सवय असेल.
आ कशी आहे भाषा बघितलं या इकडं. हा
कशी आहे भाषा म्हणजे? तुला येऊ नको म्हणून सांगितलं, तू माझ्या घरात आली कशाला ती पहिलं सांग.
मी वय
हा
तुम्हाला माहित नाही कशाला आली?
कशाला आली म्हणजे?
हा तुम्हाला भिवून जाऊ काय?
तू मग गेलतीस कशाला?
आ भिवून जाऊ
गेलती कशाला तू?
न भिवून जाऊ तुम्हाला.
तू गेलती ना मग माघारी तो येत नव्हतं. येताना कोण घेऊन आली मग ती थांबवायची होती नाही तर.
मग कसं पाहिजे असतो घरी आला नाही, तुमची नाटक आहे ती सगळी हे.
कोणी असतो घरी आला नाही.
तुम्ही आला का घरी? घरी आला का?
पोरांना विचार, दररोज यायला मला 4-5 वाजते त्या.
आ आणि मी आजपर्यंत इथंच आहे, मला माहित आहे की किती वाजते त्या, किती काम करताय, कुठं जाताय, काय करताय.
हा ए कुठं बी जाऊ दे, रातच्या 10 वाजू दे, तुला सोडायला आली म्हणले होते ना इथंच थांबायला पाहिजे होतं, जायची काय गरज होती?
तुम्ही नीट बोला,
नीट बोला म्हणजे?
नीट बोला, अजून पण सांगते नीट बोला भाषा.
नीट बोला म्हणजे तू काय करणार आहे? नीट बोला नीट बोला.
हा
तुझ्या बापाला घेऊन आलती मग बसवायचं होतं नाही तर मी येतो. कशाला घेऊन आलती मग तू?
तुम्ही भिवून गेला ना, कुठं जाऊन बसला काय माहिती मला.
कुठं? मी भिवून जात नाही, माझं घर आहे.
भिवून मग कशाला फोन?
हा पट्ट्याचं घर आहे, भ्यायची गरज नाही.
आलो इथं आलोय, ठेवा फोन. कशाला म्हणत होता? आ फोन केलता ना त्यांनी?
आलोय म्हणजे कुठं काय सर्वे पिसवीच नाही काय?
फोन आण पाणी सुद्धा खायना माझा बाप तुमच्या कारण, माझा बाप आण पाणी खायना का काय करा होय?
का माझ्यात काय अनपाणी लय झालं काय त्यांना चारायला? हो त्यांच्या त्यांच्या तिथं खात बसू दे की, मला काय घेणं देणं आहे?
तुमचं कशाला त्यांच्या घरात नाही काय? तुमचं कशाला खायला होय?
तू बी त्यांच्या संग तिथंच बस की खात. कोणी पाठवले होते चिठ्ठ्या लगेच आली हा
आपले आपले बोलण्यावरूनच कळतंय आपण काय हाय काय नाही, आपली भाषेवरूनच कळतं आपण कसं हाय, आपण कशी नाही, सगळं कळतं.
मला गरज नाही कुणाची, कळतंय तर मग आली कशाला तू?
गरज कशी नसती, गरज लवकर लागती. गरज कशी नसती, गरज लवकर लागती,
गरज लवकर लागते.
गरज लवकर लागती, गरज कशी नसती.
हा कुठलंय काय बी काढते, तमाशा लावतीय.
काय काढलं
कशाला डबडं ती चालू केले आलेल्या या डबड्यावर तर तो सगळ्याची घालवली पाक, तुझ्या आई बापाची बी घालवली.
कशाला केलंय म्हणजे? तुम्हाला तसंच कर. माझ्या आई बापाशी नाही जात, माझ्या आई बापाशी नाही जात.
हा मग काय तर आलं होतं ना सोडाय, मग मी एकटी वाट बघायची.
हं माझ्या आई बापाची जातच नाही.
रातच्या 10 वाजेपर्यंत थांबाय पाहिजे होतं.
कुणी कुणी कोण आलं?
हा तुला कोण आलं सोडाय?
तुमचं काय नव्हतं का फोन केला तेव्हा?
कोण घरी बसून फोन करते ती.
कुठे गेलत काय काम? तुम्हाला किती वेळा सांगितलं त्यांनी मला जायचं आहे, मला तिथं काम आहे, घरी कोण नाही.
हा कुठं सर्व्हिस फिरवीसला आहे का?
हा
10-20 हजार पगार पडत होता का एका दिवसात लगेच जायचंय म्हणजे येसवर इथं बसायला पाहिजे होतं.
तुमच्या दारात तुमच्या का तुमचं काय ऐकायचं त्यांनी?
मग आलताच कशाला? आलताच कशाला इथं?
हा तुमचं काय ऐकायचं?
माझ्या दाराला पाय लावाय तुझा बा आलताच कशाला?
कशाला तुम्ही कशाला घालता त्यांच्या दाराला पाय लावायला? आधी मला मागायला कशाला घालता?
कोण गेलं नाही? आता डोळ्यात दिसलं काय तुझ्या बाला? ही बाव पेताड हाय, कशी पोरगी द्यावा?
प्रत्येक लेकीच्या बापाला बघतो ना, आधी चौकशी करतो, बेवडा आहे का पितोय का कुठं लुळतोय का कुठं पडतोय.
हा, कशाही चौकशी केली?
प्रत्येक बाप लेकीचा विचारतोय.
देहस्तोवर सगळी गोड आहे ती, आणि द्यायचं म्हणलं की लगेच मग पाकू का पाकळ्या निघते त्या.
हा कोण घेत नाही तुमचं, तसलं तर बोलूच नका.
हा, तसलं बोल लागा, असलं गोळ्या पण बंद कर.
दुसऱ्याची घरं पेटवली दिवसा तुम्ही.
तुम्ही जाळली माझी घर, मोठं लाट ठेवलं कोळग आणि दुसरं घर पेटवले अजून काय.
2 दिवस नव्हती या बिचाराचा मला खार नव्हता. 2 दिवस मी 2-3 दिवस निवांत होती.
मग कोणी चिठ्ठ्या पाठवल्या ते काय ये म्हणून?
आल्यापासून माया महागाई कार कसा चालू केला, आल्यापासून कार कसा चालू केला, नेमकं जाऊ तर कुठे या माणसाला सोडून शना. आ
मी के जा कुठे गेली होती तिथं? कुणी ये सांगितलं नव्हतं. मनाची मालकीन झाली आहे तू.
कोण मनाची मालक तुम्ही झाला म्हणजे मला व्हाय नका का?
माझ्या घरात व्हायच नाही.
कुणाचं घर, कुणाचं घर?
हा, कोणाचं घर म्हणजे?
मला कोण घरातनं बाहेर काढतंय तीच बघायचं आता.
गेली होती ना बापा निर्णय घेते
कोणचा जहागीरदार काढतोय तीच बघायचंय मला कुणाचा.
जागीरदार.
हा कोण काढतोय तीच बघायचं.
तुझ्या बापाचं बी आणि तुझं बी इथं काय नाही.
काय कसं नसतं, असं हातच हलवू नका तुम्ही आता.
हा, हात घालू नका म्हणजे मग काय उड्या मारत बसणार आहे इथं?
हा हा बास बास, तुमची नाटकं लय झाली, केलं की आजपर्यंत सण तुमचं.
तुमची नाटकं लय झाली.
तिने तुम्हाला एक वाकडा शब्द बोलली नाही, ती तुमच्या बाजूने अजून पण बोलते ती. आणि तुम्ही त्यांना भाषा कसली भाषा बोलताय? त्यांनी अजून सुद्धा माझी सार वाढला नाही किंवा माझ्यासारखं बोलली नाही ती. त्यांनी तुमच्यासारखीच बोलले ती.
अरे त्यांना माहित आहे तुझी चुकी आहे म्हणून तुझी सार वडत नाही ती.
कोणती माझी चुकी?
हा,
एका हाताने टाळी वाजत नसती काय?
एका हातानं तुला काय दोन देवाने दिले ते वाजवत बस.
मी आता आल्यावर तुम्हाला, मी आल्यावर बोलली होती तुम्हाला का? बोलली होती का?
तू माझ्या घरात आलीच कशा पाय पहिलं सांग.
कुणाच्या?
गेलती तिकडे जायचं होतं. तुला कुणी आणलंय? मी हे सांगितलंय का तुझ्या बाला फोन केलता घालवा म्हणून?
परवा दिवशी कसा फोन केला?
कुणी केला नाही.
तुम्हीच केलता. केला कसं नाही?
ती ढोंगचं सांगू नको.
ढोरांचं नाव तुम्ही फोन केलता, तसलं बोलणार निषेधात चाल. फोन केलता, घरी ये म्हणला, केला.
नाही केला.